kashi ही फक्त देवधर्माची नगरी नाही, ती आहे लोकांच्या जीवनाची कहाणी. इथे प्रत्येक घाटावर एक वेगळी अनुभूती आहे. कोणी गंगेच्या पाण्यात स्नान करून शुद्धी शोधतो, तर कोणी पाण्याच्या लाटांमध्ये आपल्या प्रियजनांना अंतिम निरोप देतो. काशीच्या गल्लीबोळात फक्त मंदिरं नाहीत, तर आहेत पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या परंपरा. पानवाल्याच्या दुकानातल्या गप्पा, संगीतकारांच्या रियाजातला स्वर आणि साध्या माणसांच्या चेहऱ्यावरचं समाधान. kashi म्हणजे एक जिवंत ग्रंथ आहे, जिथे प्रत्येक पानावर श्रद्धा, संस्कृती आणि जीवनाचं तत्वज्ञान लिहिलं आहे. ही नगरी शिकवते की मोक्ष फक्त देवळात नाही, तर तो आहे लोकांच्या साध्या आयुष्यात, त्यांच्या हसण्यात, त्यांच्या गाण्यात, त्यांच्या श्रद्धेत. आज माझा काशीतील चौथा आणि या प्रवासाचा शेवटचा दिवस आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे काशीचं अद्वितीय खानपान संस्कृती, इथले पवित्र कुंड, प्राचीन मंदिरं आणि गंगेच्या घाटांचे दर्शन. kashi ही फक्त नगरी नाही, ती आहे श्रद्धा, संस्कृती आणि जीवनाचा उत्सव. म्हणून हा प्रवासाचा शेवटचा क्षण खास आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण काशीची अनुभूती शब्दात नाही, ती मनात जिवंत राहते. आजची माझी सकाळ सुरू झाली अस्सी घाटावर गंगा आरती पाहून. पहाटेच्या मंद प्रकाशात गंगेच्या लाटावर तरंगणारे दीप आणि शंख घंटांचा नाद वातावरणात घुमत होता. त्या क्षणी असं वाटलं की संपूर्ण kashi जागी झाली आहे. आरतीच्या प्रत्येक सुरात भक्तीचा दरवळ होता आणि गंगेच्या प्रवाहात एक अद्भुत शांतता. अस्सी घाटावरची ही सकाळ माझ्यासाठी अविस्मरणीय ठरली. अस्सी घाटावर गंगा आरतीचा अनुभव घेतल्यानंतर मी आता काशीच्या खाद्य संस्कृतीचा शोध घेण्यासाठी निघालो आहे. सर्वात आधी मी जात आहे नीलूची कचोरी खायला. ही कचोरी काशीच्या चवीचं प्रतीक आहे आणि इथल्या लोकांचं आवडीचं खास खाद्य आहे. तुम्ही जेव्हाही काशीमध्ये याल, ही कचोरी नक्की ट्राय करा. आता मी चाललो आहे राम भंडार येथे पुरी भाजी खाण्यासाठी.
पुरी भाजी खूपच छान होती आणि आता मी पुरी भाजी खाऊन मी निघालो आहे ब्ल्यू लस्सी शॉपमध्ये लस्सी पिण्यासाठी. काशीमधील सगळ्या प्रमुख खाण्याचे ठिकाणं हे गदोलिया चौकच्या गल्ल्यामध्ये आहेत आणि हे ब्ल्यू लस्सी शॉप हे मणिकर्णिका घाटच्या रोडवरच आहे. तुम्ही जेव्हाही या गल्लीमध्ये याल ना, तुमच्या कानामध्ये तुम्हाला एकच आवाज ऐकू येईल, तो म्हणजे आता मी आलो आहे नमो घाटावर. हा घाट वाराणसीतील 86वा घाट म्हणून त्याची ओळख आधुनिक रचनेमुळे आहे. इथे मोठ्या प्रमाणात नमस्तेच्या शिल्पकला आहेत, ज्या पाहून मन भारावून जातं. नमो घाटाचं नाव पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावावरून देण्यात आलं आहे आणि हा घाट वाराणसीच्या आधुनिकतेचं प्रतीक मानला जातो. गंगेच्या काठावर बसून इथलं सौंदर्य अनुभवताना परंपरा आणि आधुनिकतेचा संगम स्पष्ट जाणवतो. आता मी आलो आहे मृत्युंजय महादेव मंदिरात, जिथे भगवान शिवाचं मृत्युंजयेश्वर रूप विराजमान आहे. इथेच आहे धन्वंतरी कूप, एक पौराणिक विहीर, ज्याला आयुर्वेदाचे देव धन्वंतरी यांचा आशीर्वाद लाभलेला मानला जातो.
लोकांचा विश्वास आहे की या कूपाचं पाणी रोग निवारण करणार आहे आणि इथे ध्यान धारणा केल्याने मनाला अद्भुत शांतता मिळते. खरंच हे ठिकाण काशीच्या आध्यात्मिक आणि आरोग्य परंपरेचं प्रतीक आहे. महामृत्युंजय मंदिरातील धन्वंतरी कूप हा varanasi तील एक अद्वितीय स्थळ आहे, जिथे श्रद्धा, आयुर्वेद आणि अध्यात्म यांचा संगम दिसतो. आता मी आलो आहे पंचगंगा घाटावरच्या बिंदू माधव मंदिरात. काशीमध्ये भगवान विष्णूंच्या बिंदू माधव या स्वरूपाची अत्यंत प्राचीन परंपरा आढळते. पुराणानुसार भगवान विष्णूंनी काशीमध्ये सदैव निवास करण्याचा संकल्प केला आणि त्यांच्या परमभक्त अग्निबिंदू यांच्या नावाचा अर्धा भाग घेऊन बिंदू माधव हे स्वरूप येथे प्रतिष्ठित झाले. चारही युगात बिंदू माधवाचे चार स्वरूपे मानले जातात. सत्ययुगात आदिमाधव, त्रेतायुगात अनंत माधव, द्वापरयुगात श्री माधव आणि कलियुगात बिंदू माधव. बिंदू माधवाचे दर्शन केल्याने मानवाचे सर्व पाप नष्ट होतात आणि जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्ती लाभते असे मानले गेले आहे. कार्तिक मासात येथे सतत पूजन, दीपदान, कथा पाठकामुळे वातावरण भक्तिमय होते. काशीमध्ये बरेचसे मंदिर दुपारी 1 ते 4 बंद असतात, म्हणून या मंदिराचे मला दर्शन करता आले नाही. पूर्वी काशीमध्ये बिंदू माधवाचे अत्यंत भव्य आणि सुंदर मंदिर होते, परंतु औरंगजेबाच्या शासनकाळात हे मंदिर पाडून त्याच जागी मशीद बांधण्यात आली. आजही त्या परिसराला माधवरावाचा धरहरा असे म्हटले जाते. इतिहासात असे नमूद आहे की हे दोन धरहरे म्हणजेच दोन उंच मनोरे नंतर नैसर्गिकरित्या कोसळून नष्ट झाले. गोस्वामी तुलसीदासजी यांच्या काळातही येथे वैकुंठवासींचे वास्तव्य होते असे उल्लेख सापडतात. त्या काळात अनेक विष्णू मंदिरे तोडण्यात आली, त्यामुळे आज काशीतील अनेक विष्णू तीर्थस्थळे फक्त सांकेतिक स्वरूपात उरली आहेत. आजचे बिंदू माधव मंदिर नवे बांधले गेले असून प्राचीन मूर्तीचे अवशेष काही काळ ब्राह्मण घरात सुरक्षित ठेवले गेले होते, जेव्हा मंदिराला हानी पोहोचवली जात होती. समोर दिसणारी ही धरहरा मस्जिद आहे, पण इतिहास सांगतो की इथे पूर्वी बिंदू माधव मंदिर होतं, काशीतील सर्वात मोठ्या विष्णू मंदिरांपैकी एक. मुघल काळात औरंगजेबाने हे भव्य मंदिर पाडून त्याच्या जागी ही मस्जिद बांधली. त्या काळी बिंदू माधव मंदिराचं वैभव इतकं मोठं होतं की ते काशीच्या ओळखीचं प्रतीक मानलं जात होतं. आज इथे मस्जिद आहे, पण या जागेचा इतिहास आपल्याला काशीच्या सांस्कृतिक बदलांची आठवण करून देतो. आता मी चाललो आहे काशीमधील सर्वात गूढ असणारं कूप म्हणजे चंद्रकूप याचं दर्शन करण्यासाठी, आणि तिथेच आहे चंद्रेश्वर महादेव आणि सिद्धेश्वरी माता.
सर्वप्रथम मी आलो आहे सिद्धेश्वरी माता मंदिरात. माता सिद्धेश्वरी या माता दुर्गेच्या नवव्या रूपात विराजमान आहेत, ज्यांना सिद्धी धात्री म्हणतात. कहाणी सांगते की भगवान शिवानेही सर्व सिद्धी याच मातेकडून प्राप्त केल्या आणि अर्धनारीश्वर झाले. भक्तांचा विश्वास आहे की माता सिद्धेश्वरीच्या कृपेने सर्व दुःख दूर होतात, सुख समृद्धी मिळते आणि शेवटी मोक्ष प्राप्त होतो. नवरात्राच्या नवव्या दिवशी येथे विशेष पूजा केली जाते. मंदिराच्या अंगणातच आहे चंद्रकूप, एक रहस्यमय विहीर जी गंगेपेक्षाही प्राचीन मानली जाते. स्कंद पुराणाच्या काशीखंडात याचा देखील उल्लेख आहे. लोकमान्यतेनुसार जर कुणाला या कूपात स्वतःचं प्रतिबिंब दिसलं तर त्याचं आयुष्य लांब असतं, पण जर प्रतिबिंब दिसलं नाही तर ती मृत्यूची निशाणी मानली जाते. अनेक कथा सांगतात की ज्यांना प्रतिबिंब दिसलं नाही त्यांचा मृत्यू काही महिन्यातच झाला. या कूपाचं आणखी एक रहस्य म्हणजे याची मणिकर्णिका घाटाशी असलेली जोडणी. म्हटलं जातं की या विहिरीतून एक गुप्त सुरंग थेट स्मशान घाटापर्यंत जाते. पौराणिक कथेनुसार चंद्रदेवाने इथे भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी स्वतःचा शिवलिंग म्हणजे चंद्रेश्वर लिंग स्थापून अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केली. त्याच तपस्येदरम्यान त्यांनी अमृतोद कूप निर्माण केला, ज्याचं पाणी अज्ञान दूर करून ज्ञान देतं असं मानलं जातं. एकदा चंद्रदेवाला त्याच्या सासऱ्याने क्षयरोगाचा श्राप दिला. या श्रापातून मुक्त होण्यासाठी त्यांनी लाखो वर्ष चंद्रेश्वर शिवलिंगाचा अभिषेक केला. अखेरीस भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी चंद्राला श्रापातून मुक्त केलं. शिवाने चंद्राला जलबीज औषधी दिली, त्याला ब्राह्मणांचा राजा बनवलं आणि आपल्या मस्तकावर चंद्राचा अंश धारण केला. यामुळेच शिवाला चंद्रशेखर ही उपाधी मिळाली. खरंच सिद्धेश्वरी माता, चंद्रकूप आणि चंद्रेश्वर महादेव हे काशीच्या आध्यात्मिक, पौराणिक आणि रहस्यमय परंपरेचं एक अद्वितीय प्रतीक आहेत. आता मी आलो आहे पितामहेश्वर शिवलिंगाच्या दर्शनासाठी. हे varanasi तील सर्वात गुप्त आणि रहस्यमय मंदिरांपैकी एक आहे. याला स्वयंभू शिवलिंग मानलं जातं, म्हणजेच स्वतः प्रकट झालेलं रूप. याचा उल्लेख स्कंद पुराणातही आढळतो. काशीखंडात भगवान कार्तिकेय यांनी या शिवलिंगाला काशीतील अत्यंत महत्त्वाचं शिवलिंग म्हणून वर्णन केलं आहे. हे शिवलिंग जमिनीखाली तब्बल 40 फूट खोल आहे. त्याच्या प्रचंड शक्तीमुळे दर्शन फक्त वरच्या छोट्या होलमधूनच करण्याची परंपरा आहे. मंदिर वर्षभर बंद असतं, पण काही खास दिवसावर उघडले जातं, जसं की महाशिवरात्री, रंगभरी एकादशी आणि श्रावणातील सोमवार. बाकी वेळेस भक्तांना फक्त या छोट्या होलमधून दर्शन घेता येतं. हे मंदिर इतकं गुप्त आहे की जर तुम्हाला आधी माहिती नसेल तर तुम्ही त्याच्यावर उभे राहूनही ते शोधू शकणार नाही. असे वाटेल की मंदिर नाहीच, पण ते घरांच्या आणि गल्ल्यांच्या आड लपलेलं आहे. इतिहास सांगतो की औरंगजेबाच्या आक्रमणापासून काशीतील अनेक मंदिरं वाचवण्यासाठी स्थानिकांनी घर आणि वस्ती मंदिराभोवती बांधली. पण काही लोक त्याला बेकायदेशीर अतिक्रमण म्हणतात, पण खरं तर ही घरं मंदिरं वाचवण्यासाठी बांधली गेली होती. आपल्या पूर्वजांनी जीव धोक्यात घालून ही मंदिरं सुरक्षित ठेवली.
पितामहेश्वर शिवलिंगाचं महत्त्व इतकं आहे की शास्त्रानुसार जो कोणी इथे पूजा करतो त्याच्या पुढच्या 20 पिढ्यांना मोक्ष प्राप्त होतो. आजही काशीच्या अरुंद गल्ल्या आणि स्थानिक रहिवाशांच्या धैर्यामुळे अशा शेकडो मंदिर सुरक्षित आहेत. खरंच पितामहेश्वर शिवलिंग हे श्रद्धा, इतिहास आणि रहस्य याचं अद्वितीय प्रतीक आहे. आता मी आलो आहे मणिकर्णिका चक्र पुष्करिणी कुंडाजवळ. हे कुंड मणिकर्णिका घाटाच्या परिसरात आहे आणि याचा उल्लेख स्कंद पुराणातही आढळतो. कहाणी सांगते की भगवान विष्णूने येथे तपस्या केली आणि त्यांच्या सुदर्शन चक्रातून हे कुंड प्रकट झालं, म्हणूनच याला चक्र पुष्करिणी असं नाव मिळालं. लोकांचा विश्वास आहे की या कुंडात स्नान केल्याने पापाचा नाश होतो आणि आत्म्याला शुद्धी मिळते. हे ठिकाण मोक्षभूमी मानल्या जाणाऱ्या मणिकर्णिकेशी जोडलेलं आहे, म्हणूनच याचं धार्मिक महत्त्व खूप मोठं आहे. पण सध्या पावसामुळे कुंडात माती साचलेली आहे, ज्यामुळे त्याचं पवित्र पाणी दिसत नाही. तरी या ठिकाणाचं वातावरण आणि आध्यात्मिक ऊर्जा मनाला स्पर्श करून जाते. आता मी आलो आहे काशीच्या प्रसिद्ध लक्ष्मी चायवालेकडे. इथली चहा म्हणजे एक वेगळाच अनुभव. गजबजलेल्या गल्ल्यामधून बसून गरमागरम चहा प्यायची मजाच काय और आहे. पण इथलं खास आकर्षण म्हणजे क्रीम टोस्ट. खरंच काशीला आलात आणि लक्ष्मी चायवालेची चहा व क्रीम टोस्ट खाल्लं नाही तर तुमचा प्रवास अपूर्णच राहील. म्हणून मी सांगतो, हे मिस करू नका. काशीच्या चहाचा स्वाद आणि टोस्टची गोडी तुमच्या आठवणीत कायम राहील.
अच्छा लगे तो और
आता मी आलो आहे काशीच्या सर्वात जुन्या आणि प्रसिद्ध अशा नेताजी पान भंडारात. हे दुकान सन 1890 मध्ये स्थापन झालं असून आज 130 वर्षाहून अधिक काळापासून अखंड चालू आहे. आता मी आलो आहे काशीच्या महालक्ष्मी मंदिरात. हे मंदिर देवी लक्ष्मीला समर्पित असून याच्या मागे आहे लक्ष्मी कुंड, ज्याचा उल्लेख काशीखंडातही मिळतो. आता मी दर्शन करतोय संतोषी माताचं. संतोषी माता ही गणेशाची कन्या मानली जाते. भक्त शुक्रवारी उपवास करून तिला गुळ आणि चणे अर्पण करतात.
आता मी दर्शन करतोय महालक्ष्मी देवीचं. कहाणी सांगते की भगवान शिवाने काशीतील जलाशयाचं रक्षण 64 योगिनींना सोपवलं होतं आणि मयुरी योगिनीला लक्ष्मी कुंडाचं रक्षण दिलं होतं. या कुंडात स्नान करून महालक्ष्मीची पूजा केल्याने दैवी शक्ती, समृद्धी आणि मोक्ष प्राप्त होतो. इतिहास सांगतो की महालक्ष्मी देवी ही संपत्ती, सौभाग्य आणि समृद्धीची देवी आहे. पुराणानुसार समुद्र मंथनातून देवी लक्ष्मी प्रकट झाल्या आणि भगवान विष्णूच्या पत्नी बनल्या. त्यामुळे लक्ष्मी ही धन, वैभव आणि सुख यांची देवी मानली जाते. काशीतील या मंदिरात देवी लक्ष्मीचं पूजन केल्याने भक्तांना सर्व प्रकारचं सौभाग्य प्राप्त होतं असं मानलं जातं. आणि याच मंदिरात अनेक देवी देवतांच्या मूर्त्या देखील आहेत. आता मी आलो आहे लक्ष्मीपती श्री विष्णू भगवानाच्या मंदिरात दर्शनासाठी. हे मंदिर भक्तांना विष्णू भगवानाच्या कृपेचं दर्शन घडवतं, ज्यामुळे जीवनात शांती, समृद्धी आणि धर्मनिष्ठा प्राप्त होते. याच मंदिरात पूर्वाभिमुख शनी महाराजही विराजमान आहेत. शनी महाराजांचे दर्शन केल्याने भक्तांच्या आयुष्यातील अडचणी, कष्ट आणि ग्रहदोष दूर होतात असं मानलं जातं. पूर्वाभिमुख शनी महाराजांचं दर्शन हे अत्यंत दुर्मिळ मानलं जातं आणि त्यामुळे या मंदिराचं महत्त्व आणखी वाढतं. आणि हे मंदिर काशीखंडातही उल्लेखलेलं आहे. आता मी आलो आहे काशीच्या प्रसिद्ध तुलसी मानस मंदिरात. हे मंदिर संत तुलसीदासांनी रचलेल्या रामचरित मानसला समर्पित आहे. मंदिराच्या दुसऱ्या मजल्यावर एक खास आकर्षण आहे. इथे भगवान राम, श्रीकृष्ण आणि इतर देवतांचे बाहुलींच्या रूपात जिवंत दृश्य दाखवले जातात. जसं की श्रीकृष्ण जन्माचा प्रसंग, राम सीतेचा विवाह सोहळा आणि अनेक इतर पौराणिक प्रसंग इथे सुंदर सजावटीतून साकारलेले आहेत. हे दृश्य पाहताना असं वाटतं की आपण त्या काळात प्रत्यक्ष उपस्थित आहोत. आता मी आलो आहे काशीच्या सुप्रसिद्ध अशा देसी मंडपम येथे बाटी चोखा खाण्यासाठी.
आता मी आलो आहे काशीच्या श्रीजी मलयोमध्ये. मलयो हा इथला खास हिवाळी पदार्थ आहे. दूध, केशर आणि साखरेपासून बनवलेला हलका फुललेला गोड पदार्थ. पण लक्षात ठेवा, मलयो फक्त थंडीतच मिळतो. मी आलो होतो ऑक्टोबरमध्ये, त्यामुळे मला खायला मिळाला नाही. जर तुम्ही नोव्हेंबर नंतर आलात तर नक्कीच श्रीजी मलयोचा आस्वाद घ्या. आता मी आलो आहे काशीच्या ऐतिहासिक भोसले घाटावर. हा घाट मराठा भोसले घराण्याने बांधला असून इथे त्यांच्या परिवाराने अनेक मंदिरे उभारली आहेत. यामध्ये नागेश्वर महादेव मंदिर आणि लक्ष्मीनारायण मंदिर विशेष प्रसिद्ध आहेत. भोसले घराण्याने केवळ मंदिरेच नाही तर काशीच्या संगीत आणि नृत्य परंपरेलाही मोठं पाठबळ दिलं. यामुळे banaras घराणं अधिक प्रसिद्ध झालं. आजही हा घाट मराठी आणि बनारसी संस्कृतीचा संगमस्थान आहे. इथे मला एक छोटा मुलगा भेटला ज्याने मला ही सर्व मंदिरे दाखवली. त्याच्या निरागस मार्गदर्शनामुळे माझा प्रवास आणखी संस्मरणीय ठरला. आता मी आलो आहे काशीच्या गंगामहल घाटावर. हा घाट 1830 मध्ये महाराजा प्रभू नारायण सिंह यांनी बांधला. गंगा नदीच्या काठावर त्यांनी एक भव्य महाल उभारला ज्याला गंगा महल म्हणतात. याच महालात आहे राधाकृष्ण मंदिर. इथे कृष्ण जन्माष्टमी, रामनवमी, शिवरात्री यांसारखे उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरे करतात. मंदिरात राधाकृष्णाच्या दिव्य मूर्तीचं दर्शन घेताना मन भक्ती आणि आनंदाने भरून जातं. इथे कृष्णलीलाचे आयोजनही केले जाते. गंगामहल घाटावरचं हे मंदिर काशीच्या अध्यात्म, संस्कृती आणि भक्तीचं एक अद्वितीय प्रतीक आहे. आता माझ्याकडे फक्त काही तासच उरले होते काशीमध्ये. मी ते 4 दिवस घालवले आणि या काळात मी काशीच्या गल्ल्या, घाट, मंदिरे, इतिहास आणि अध्यात्म याचा अनुभव घेतला. विश्वनाथाचे दर्शन, मणिकर्णिकेची गूढता, कालभैरवाची शक्ती, गंगा आरतीचा दिव्य अनुभव, रिक्षावाले पंडितजींचं साधं पण प्रेमळ जीवन, माझा गाईड मोहित याच्यासोबत 12 ज्योतिर्लिंगांचे दर्शन आणि छोट्या मुलाचं मार्गदर्शन हे सगळं माझ्या मनात कायमचं कोरलं गेलं आहे.
kashi ही फक्त एक नगरी नाही, तर ती श्रद्धा, अध्यात्म, इतिहास आणि संस्कृतीचं जिवंत रूप आहे. इथल्या प्रत्येक गल्लीत, प्रत्येक घाटावर, प्रत्येक मंदिरात एक कथा दडलेली आहे. मी आता निघतो आहे, पण काशीची आठवण मला आयुष्यभर साथ देईल. खरंच या 4 दिवसांचा प्रवास माझ्या जीवनातील सर्वात अविस्मरणीय अनुभव ठरला आहे. गंगेच्या प्रवाहासारखी ही आठवण माझ्या मनात सतत वाहत राहील आणि आयुष्यभर मला सांगत राहील की kashi ही फक्त नगरी नाही, तर आत्म्याचा शाश्वत प्रवास आहे. माझा kashi प्रवास मी संपवला चिंतामणी गणेशाच्या दर्शनाने. हा गणेश 56 विनायकांपैकी एक आहे आणि भक्त मानतात की चिंतामणी गणेश मनातील सर्व चिंता दूर करून शांती प्रदान करतो.